नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची जंगलातून कोसो मैल पायपीट, जीव मुठीत धरून प्रवास करताना वाघ अस्वलाच्या हल्ल्याची भीती, प्रशासनाचं दुर्लक्ष, बस सेवा सुरू करण्याची मागणी. वाई तालुक्यातील अत्यंत दुर्गम आणि डोंगराळ भागातील जोर येथील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी वाई नांदगणे बोरगाव इथं जावं लागतं. वाहतुकीची सुविधा नसल्यानं तब्बल पन्नास ते साठ विद्यार्थी रोज कोसो मैल पायपीट करत शाळा गाठत असतात. अनेक किलोमीटरचा प्रवास करून शिक्षण घेत असलेल्या या विद्यार्थ्यांना वाहतुकीची सुविधा उपलब्ध झाल्यास त्यांचा शिक्षणाचा खडतर प्रवास सुखकर होणार आहे. वाई तालुक्याच्या अत्यंत दुर्गम आणि डोंगराळ भागात जोर ही वस्ती आहे. गावातील लहान विद्यार्थी मराठी माध्यमाच्या शाळेत शिक्षण घेत आहेत. गावात पाचवीपर्यंत शिक्षणाची सोय आहे, मात्र तिथून पुढं सहावीपासून पुढच्या शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना रोज नांदगणे बोरगाव आणि वाई या ठिकाणी जावं लागतं. उन्हाळ्यात रस्त्यावर चक्कर येऊन अनेक विद्यार्थी पडत असतात. पावसात वादळी वाऱ्यात छत्री हातात राहत नाही, त्यामुळं चालत येणारे विद्यार्थी भिजून शाळेत येतात. वाहतुकीची सुविधा नसल्यानं येथील काही विद्यार्थ्यांनी अर्धवट शिक्षण थांबवलं आहे. गावात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, पण शाळेला जाण्यासाठी वाहतुकीची सुविधा नाही. या मार्गावर एस टी बस सुरू झाल्यास विद्यार्थ्यांची ही समस्या सुटणार आहे. हे विद्यार्थी जंगलामधून प्रवास करत असताना पायवाटेवर अनेक हिंस्त्र श्वापदं आढळून येत असतात. कधी कधी तर अस्वलं, गवे या विद्यार्थ्यांच्या प्रवास मार्गात आडवे येतात. हे विद्यार्थी जीव मुठीत धरून आपला शिक्षणाचा खडतर प्रवास पूर्ण करत असतात. मात्र या विद्यार्थ्यांचा धोकादायक प्रवास थांबवायचा असेल तर या विद्यार्थ्यांसाठी वाई आगारातून जोर गावासाठी एक बस सुविधा सुरू करणं गरजेचं आहे. याबाबत ग्रामस्थांनी वारंवार मागणी करून देखील वाईच्या आगार प्रमुखांनी ग्रामस्थांच्या या मागणीकडे सपशेल दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. या ठिकाणी दिवसातून फक्त दोन बस सुरू कराव्या, एक सकाळी व एक दुपारी अशा बस सुरू झाल्या तरी या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खडतर प्रवासाला पूर्ण विराम मिळेल असं मत विद्यार्थ्यांनी लोकवृत्तशी बोलताना व्यक्त केलं. लोकप्रतिनिधींनी या प्रश्नात लक्ष घातल्यास विद्यार्थ्यांची पायपीट थांबून त्यांच्या शिक्षणाचा मार्ग सुखकर होणार आहे. वाई आगारानं शाळेच्या वेळेत एस टी बस सुरू करून विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करावी अशी मागणी होत आहे. लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया. नमस्कार.